रोम रोम भाईयो. मित्रांनो, आपण बघू शकता साप.
ये इसका ब्रेक किधर है? जय महाराष्ट्र.
पुरे बेकार तात्या, कोणता रे हा?
याचं नाव आहे मनियार. हा चावला म्हणजे डायरेक्ट दाखवण्यात ॲडमिट.
उरे मेलो गळ्या. हे आमचे पवन तात्या बघू शकता तुम्ही. पवन तात्यानं पकडलेला आहे मित्रांनो मन्यार साप.
हा एक वेळ चावा घेतला ना,
जय श्री महाकाल. मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
हा चावला ना डायरेक्ट दाखवण्यात.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
मित्रांनो, अडी डायरेक्ट एंडिंगचा विषय, डायरेक्ट खतम खतम विषय मित्रांनो.
जवळपास हा साप हा कसा आहे बाहेर आल्या आल्या मारती.
मन्यार बघू शकता तुम्ही. कुठे पकडला रे तात्या तुला हा?
हा तिकडून आणला पकडून रोडवरून, आता जंगलात नेऊन सोडणं म्हणून दिली तरी.
कुठून? मग तिकडे सोडून देणार बाप्पा याला आता. चला मित्रांनो, आपले सर्पमित्र पवन तात्या, पवन राजे बघू शकता तुम्ही, मन्यार साप पकडलेला आहे आणि मित्रांनो आता हे त्यांना सोडून देणार आहे. बघू शकता तुम्ही, रेस्क्यू केलेला आहे मित्रांनो हा साप आणि हे असेच साप पकडत राहतात.
आपली बारकी एक काडी घ्या रे दोन मिनिट. अ आपली बारकी काडी घ्या रे.
मित्रांनो, आता बघू शकता तुम्ही, या सापाला आम्ही आता सोडून देणार आहोत.
त्याचे त्याचे म्हणजे अ
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.
मन्यार.
ती अ ती याची चाल दाखवून Video call वाले हे दाखव.
This is a call like Manyar bro.
अरे सोडू
Stick घ्या, स्टिक
स्टिक घ्या आपली,
नका,
स्टिक घ्या आपली स्टिक. मित्रांनो,
अरे मन्यार आहे तो.
हे ना मित्रांनो, हे बघा तुम्ही पाहू शकता, याला आटी मारली मी आता.
पुरं बाप रे बाप.
थांब रे थांब रे थांब रे.
जय श्री महाकाल. मित्रांनो, बघू शकता डायरेक्ट. मित्रांनो, हा साप जर आपल्याला कधी चावला तर मित्रांनो डायरेक्ट खतम काम आहे.
किसने बोला था?
ले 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 सुना क्या? ये भी मेरी गलती है.
नहीं भाई, मेरी गलती है.
नहीं नहीं नहीं, मेरी गलती है.
नहीं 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 नहीं, मेरी गलती है.
नहीं बाबा नहीं, मेरी गलती है.
मौत
हा
खतम नहीं,
मौत को
कोणी
खतम नाही.
चूके उरे बापाव सीताराम.
पकडायच्या अंदर कोणी काही करू शकत याला काडीशिवाय काही पकडलं जात नाही.
आणि हे आमचे पवन तात्या बघू शकता तुम्ही, हातामध्ये साप पकडलेला आहे मित्रांनो.
अरे
हे असेच आमच्या गावातीलच मित्रांनो साप पकडत राहतात, बघू शकता तुम्ही. आणि सर्पमित्र पवन तात्या आणि जय श्री महाकाल.
सर्पमित्र पवन भाऊ. अरे भंडारा लावून आले पवन तात्या.
मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
चलो भोलेनाथ की देन है उसको.
आणि या या सापाला मित्रांनो आपण आता सोडून देणार आहे.
सब दुआ सब दुआ सब दुआ सब दुआ सब दुआ सब दुआ सब दुआ
अरे कहना क्या चाहते हो?
सब बोलेगी दुआ. अधीन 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 बोली आदेश की अधीन अधीन असते ती, अधीन असते.
महादेव महादेव.
हम्म.
अरे तो चावीन ना हो.
आणि मित्रांनो, आमच्या गल्लीमध्ये जर कुठे साप ब- निघला मै- मित्रांनो तर बघू शकता तुम्ही, आम्ही पवन तात्याला बोलवत असतो आणि पवन तात्यांना डायरेक्ट मन्यार पकडलेला आहे.
अधीन ए बोले शंभू
बेकार काम आहे होय. आता पकडलेला आहे, स्टिक नाहीये मित्रांनो, म्हणून पवन तात्यांना डायरेक्ट हाताने पकडलेला आहे साप, बघू शकता तुम्ही.
काळी असल्यामुळे
आणि हा जर डसला तर डायरेक्ट काम एंडिंग आहे, डायरेक्ट डायरेक्ट गोळी, डायरेक्ट गोळी, डायरेक्ट दवाखाना म्हणजे डायरेक्ट सरकारीचं बी काम नाही, डायरेक्ट सीताराम, डायरेक्ट सीधम हसन काही.
डायरेक्ट दवाखाना. हा डायरेक्ट असं मिटिंग
महादेव महादेव.
चावला नाही का तुले मग तो.
चावत नाही.
What what a question bro.
हा साप जर लोक चावला असता तर आम्ही अडी असतो काय विषय हा आहे.
ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार मजाक हो.
पण नाही, हा प्रश्न विचारणं गरजेचं आहे.
मण्यार आहे बाबा
बघू शकता तुम्ही अडी मंडळी जमा झालेली आहे. हे आमची भरती काढणारी मंडळी आहे मित्रांनो.
भरती काढणार.
आणि हे मित्रांनो दोन हजार पंचवीस म्हणजे
अरे कहना क्या चाहते हो?
लागतील म्हणजे लागतील, हे पेढे खाऊ घालतील आपल्याला मित्रांनो. बघू शकता.
याला सोडून दे ना हो.
पेढे खाऊ घालसान की ना बरोबर आहे.
हा.
यातला एकाने हाव म्हटले ना नाही रे भाऊ, याच्यातला एकाने बी हाव म्हणलं नाही.
अरे सोडता कुकडा आता.
हा ध्यान तात्या सोडून अडीच गवताडीत.
अ पवन तिकडे अंदर सोड रे जरासा.
मित्रांनो आमच्या आता पवनराजे या सापाला आता मित्रांनो सोडून देणार आहे.
राहा कोणाला पाहिजे
चला
कळला कुठे?
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
ते नका विचारू, ते नका विचारू.
सर्प मित्र पवन तात्या.
आणि मित्रांनो या काळी कचऱ्यामध्ये आता या सापाला मित्रांनो सोडून देणार आहे आमचे रेस्क्यू पवनराजे. आणि असे रिकामे कामं मित्रांनो कधीच करू नका.
हे बा
हा आमचा एक आतंकवादी पळत आलेला आहे.
दाखव रे गड्या कुठे?
अ अरे साप काय दाखवतो तुला हे पा शून्य मिनिटात
अरे काय
हा एकदम खतरनाक आहे.
बघू शकता तुम्ही.
याले फक्त असा असा मागून हलक्या याने पकडणं पडते असा.
हा खूप विषारी साप आहे मित्रांनो,
हा हल
काहीच पकडायला नाही मित्रांनो.
सांगू राहिलो प्रत्येकाला शिकवून देतो. हलक्या हाताने पकडला
पण असे रिकामे धंदे बोलो कधीच करू नका,
याले पकडणं म्हणजे एवढं सुईकं नाही बरं.
काऊन की दाणे दाणे में केसर का दम.
हा कधी सुद्धा डंक करू शकतो.
आणि याच्या शरीरामध्ये मित्रांनो जहेर जहेरच आहे पूर्ण.
हे बा मा आत्मलेच तर डंक मारत होता.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
आता वाट लागलेली असती शून्य मिनिटात. असं काम कधीच मुडीच घरी करू नये.
बस दे सोडून, दे सोडून, ए दे सोडून, नाही नाही
असे कामं करायला दहशत लागते.
तात्या सोडून द्या त्याले,
सोडून दे,
सोडून
भाव बस झाला आता, जाऊ द्या जाऊ द्या बिचारायला त्याले त्याच्या घरी.
जाऊ दे.
अरे तिकडे वावरात सोडला बोरे त्यापेक्षा.
जाऊ सोळा जाऊ दे.
मित्रांनो आपला मन्यार आता गेलेला आहे घ त्याच्या घरी,
इतनी खुशी, इतनी खुशी, इतनी खुशी मुझे आज तक.
म्हणजेच फुलीले. आता आपण सोडून दिलेला आहे.
मनेर फुलीत राहते, मनेर फुलीन लाग.
आपण बघू शकता.
तर मित्रांनो
सोड सोड सोड, काढ नको, जाऊ दे, तो चालला, जाऊ दे, बस गेला तो अंदर.
आता आम्ही चाललेलो आहे मित्रांनो आमच्या ठिकाणावर. तोपर्यंत व्हिडिओ जर आवडला असेल मित्रांनो तर करून टाका like, share, subscribe.
चला रे, चला रे,
Thank you. Sitaram. जय महेश माते. चला आता उखाऱ्या करायचं काम बंद करा आणि आम्ही चाललो आता शून्य मिनिटात घरी.
ए घरीवाल्या.
तोपर्यंत राम राम.
Bye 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 bye.
आम्हाला व्हिडिओ कसा
नाही.
तेल राम राम ना म्हणा.
जय श्री महाकाल.
राम राम, जय श्री महाकाल.